सुभद्राबाई तात्याबा थोरात.
काल काय प्रसंग घडला तुम्ही शाळा चालित असताना?
कडाईन चारीत होते, वाघ आला, मग मिठी पाणी पित होती, जशी धरली मी दगडाने हाणला.
बर बर, त्यांनी तुमच्यावरती काही चाल वगैरे केली का बिबट्याने?
तोंड वाचलं होतं बरं, पण दुसऱ्या एक पोर आलं पळू पळू म्हणून ते पळालं.
बर, शेळीला किती जखमा झालेल्या आहेत? शेळी
चांगलं 5-6 डाग आहेत मोठ्याला. हा, रक्त गळत आहे भात भाता.
काय उपचार वगैरे केलेत का?
मारली सुई, मग आता काय निटली तर निटली, मग आता काय.
बर, तुम्हाला बिबट्यापासून काय त्रास नाही झालेला ना?
अहो, दुपार पोतवर मला जे उभं राहता ना, अशी चक्कर आल्यावर व्हायची.
बर बर, वन विभागाचे अधिकारी वगैरे कोणी येऊन गेलं का? नमस्कार, मी संभाजी गोरडे. आपण पाहतात काल बिबट्याने ज्या बकरीवरती हल्ला केला होता त्या बकरीवरती या थोरात कुटुंबाने उपचार केलेले आहेत आणि जखमी असल्यामुळे ही बकरी आज चरायला गेली नाही. परंतु काल सुभद्रा तात्याबा थोरात या महिलेनं धाडस दाखवून बिबट्याला हुसकावून लावलं. हातातली कुऱ्हाड गळून पडली बिबट्याला पाहिल्यावरती, परंतु प्रसंगाधाव राखून त्या महिलेनं दगडाने बिबट्याला हुसकावून लावलं. एक धाडसी महिलेचं या ठिकाणी या परिसरामध्ये वाघाळे गावामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये कौतुक होत आहे. परंतु शोकांतिका अशी आहे की वन विभागाचा कोणताही अधिकारी आतापर्यंत या ठिकाणी फिरकलेला नाही आहे. जर त्या महिलेने धाडस दाखवलं नसतं तर वेगळी अघटित अशी घटना घडली असती, परंतु महिलेने धाडस दाखवला आणि बिबट्या हुसकावून लावला. या कुटुंबाने या बकरीवरती उपचार केलेले आहेत, परंतु 24 तास उलटूनही या ठिकाणी वन विभागाचं कोणताही अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी फिरकलेला नाही. ही एक शोकांतिकाच म्हणावं लागेल.